रसिक मित्रांनो, कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे. आपण माझ्या स्पर्शात स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील ज्या कविता आहेत क्रमशः मी आपल्यासमोर सादर करतोय, त्यातलीच एक कविता पुन्हा एकदा मी घेऊन आलोय. कवितेचं शीर्षक आहे मैत्री अशी जगावेगळी. मैत्री अशी जगावेगळी पाहिजे, मैत्री अशी जगावेगळी पाहिजे, साक्ष जगाने या जगाला, साक्ष जगाने जगाला या मैत्रीची दिली पाहिजे, साक्ष जगाने जगाला या मैत्रीची दिली पाहिजे. मैत्री आपली कृष्ण अर्जुनासारखी पाहिजे, मैत्री आपली कृष्ण अर्जुनासारखी पाहिजे. शस्त्र फेकलेल्या अर्जुनाला गीता सांगितली पाहिजे, शस्त्र फेकलेल्या अर्जुनाला गीता पुन्हा सांगितली पाहिजे. थकलेल्या वाटसरूला थकलेल्या वाटसरूला पानपोईसारखी वाटली पाहिजे, थकलेल्या वाटसरूला पानपोईसारखी वाटली पाहिजे. मैत्री अशी मित्रा आपली ओली पाहिजे, मैत्री आपली मित्रा अशी ओली पाहिजे. न सांगताही वेदना मनाची मनाला कळली पाहिजे, न सांगताही वेदना मनाची मनाला कळली पाहिजे. मैत्री आपली सुगंधासारखी दरवळत राहिली पाहिजे, मैत्री आपली सुगंधासारखी दरवळत राहिली पाहिजे. जगाला तिने जगण्याची उर्मी दिली पाहिजे, जगाला तिने जगण्याची उर्मी दिली पाहिजे. मनाला मनाची न सांगताही भावना कळली पाहिजे, मनाची मनाला न सांगताही भावना कळली पाहिजे. मैत्री आपली श्रीकृष्ण सुदामासारखी पाहिजे, मैत्री आपली श्रीकृष्ण सुदामासारखी पाहिजे. श्वास झाला जरी शरीरा वेगळा, श्वास झाला जरी शरीरा वेगळा, श्वासात तुझ्या ती श्वास बनून राहिली पाहिजे, श्वासात तुझ्या ती श्वास बनून राहिली पाहिजे. मैत्री अशी जगावेगळी पाहिजे, मैत्री अशी जगावेगळी पाहिजे. धन्यवाद.